नाही. हा रेडी. मळ्यात रेडी. तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की हा समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? गेम साधा सोपा सरळ आहे. तुमच्यापैकी बघूयात कोण फायनलला जाते. माझं पूर्ण शेवटपर्यंत लक्ष असेल आणि यातून जिंकलेली प्रत्येक वहिनी शेवटच्या गेममध्ये खेळणार आहे फायनलमध्ये. त्यामुळं नीट खेळा, जपून खेळा. येताना रिकामे आले, जाताना गाडीवर जावा. ओके, चलो. ओम साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. रेडी माऊली? तळ्यात आल्या का सगळ्या? वा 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 वा. रेडी. मळ्यात, तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? बया काय काय शिकवावं तुम्हाला, असं धरलंय आणि हे करतात. चलो रेडी, करू सुरुवात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पूजा वहिनी पण गेल्या आणि ह्या पण गेल्या, पण एक डाव भूताचा, एक चान्स तुम्हाला है ना. जाऊ दे, बि-, बिचारी काय कमी झाली तर झाली, म्हणजे असं जरा काय फरक पडला तर पवार बाईला एकदा आणायला पाहिजे असं. रेडी का? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. नाही. हा रेडी. मळ्यात. बाबो ऐका सत्य नारायणाची कथा, तयाची पत्नी होती सुंदर. हे रशिवाडा रशिवाडा दलिद्रानू पडली म्हातारी.
लागलं नाही, लागलं नाही,
जाऊ द्या, पण पडले तर काय करायचं? हे आलंय का? I I I I. पहिल्यांदाच असं. उतर पटकन. हा
नाही, चुकून झालं.
अहो कसं बी उद्या, पण मला लय वांगाळ वाटलं की आका टांपू ढासळून झालं ते. अ, सर का इकडं. अ, हसू नका, जाऊ द्या, बिचारी पडली तर पडली. पडणारच माणूस पुन्हा उभा राहू शकतो, बरोबर का नाही? हसू द्या, तुम्हाला उगाच समाधान वाटावून म्हणलं. रेडी? तळ्यात नग नको ना, जा जाऊ माग, बसा बसा. असं पुढच्या गेममध्ये भाग घ्या, तेवढे दोन चार माणसाला जागा बी होईल. <laughs> नमुना बाबा हसतोयच मोठ्या. मला जागा तर द्या वहिनी सारखा इकडं. रेडी का? आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहिले का त्यांच्यावर नीट लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम वाजला. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
नाही नाही
नाही बरं, हा चला रेडी. तळ्यात. आता इथून खाली जायचं, असं चप्पल घालायची आणि जायचं. तुम्ही बी गेले ना?
नाही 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 नाही
नाही नाही नाही, हे ना नको गडबड करू ग. अगं चिमणी आताच पब्लिक हातात बसलंय ग, थांब जरा, मी घालवतो बरोबर. मी म्हणलं ना उरका उरका, तवा काढायच्या. तुम्ही गेले नाही बघा, रेडी? आता जाताय मळ्यात.
सर, मी गडबडले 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 सर, गडबडले
पूजा वहिनी पळा की माग, काय भूत बघितलं ना बघता,
गडबडले मी गडबडले.
गडबडले कशामुळं?
तुम्ही माझ्या समोर उभा राहिला.
या माग. हा रेडी, लक्ष द्या. हा तळ्यात तळ्यात, हा गेले असते. रेडी, मळ्यात मळ्यात, आता सुधारले. रेडी, मळ्यात. बया कोणी हालाय तयार नाही. मला वाटतं ह्यांनी प्रॅक्टिस केली वाटते नवऱ्या बायकोने.
केली केली.
हा का, सारखं बरं.
नको, सॉरी सॉरी, चुकलं चुकलं.
कशामुळं?
तुम्ही हरवतात ना. पण नाही यायचं. माझ्या
पार्लरवाल्या वहिनी या इकडे. <laughs> बया कसं करायला लागल्या त्या.
भागायचं म्हणून मी आले इथं मला.
बरं असू द्या, कोणापाशी? हा कन्हैया ओ कन्हैया. हा.